Job interview साठी क्वेश्चन्स आणि आन्सर्स. इंटरव्ह्यू घेणारा क्वेश्चन्स विचारतोय आणि इंटरव्ह्यू देणारा आन्सर्स देतोय. First, "May I come in, sir?" May I come in, sir? म्हणजे मी आत येऊ का सर? आता हे ऑफकोर्स जो जॉब इंटरव्ह्यूसाठी येणार आहे माणूस, मुलगा असेल किंवा मुलगी, ती विचारते, "May I come in, sir?" त्याच्यावर तो आतमध्ये जो बसला इंटरव्ह्यू घ्यायला, कोण असेल ती किंवा तो, ते म्हणतायत, "Yes, come in." Yes, please. Yes, please come in. काहीही म्हणू शकता तुम्ही. "Good morning, please have a seat." तोच इंटरव्ह्यू घेणाराच म्हणतोय, "Good morning, please have a seat." बसा. सीट म्हणजेच बसणे. त्याच्यावर इंटरव्ह्यू देणारा म्हणतोय, "Good morning, thank you." Good morning, thank you, sir. Interview घेणारा, "What is your name? What is your name?" तुझं किंवा तुमचं नाव काय? इंटरव्ह्यू देणारा, "My name is Rani." My name is Rani किंवा I am Rani. माझं नाव राणी किंवा मी राणी आहे. इथे तुम्ही तुमचं नाव म्हणायचंय. "Nice to meet you, Rani." Nice to meet you, Rani. हे इंटरव्ह्यू घेणारा म्हणतोय त्याच्यावर आणि ती देणारी पण त्याला म्हणतीये, सरांना त्या, "Nice to meet you, sir." Nice to meet you, sir. म्हणजे तुम्हाला भेटून छान वाटलं. आता इंटरव्ह्यू घेणारा क्वेश्चन विचारतोय, "Are you here for the receptionist position? Are you here for the receptionist position?" म्हणजे तुम्ही इथे रिसेप्शनिस्टच्या पोस्टसाठी, पोझिशनसाठी आला आहात का? उत्तर, "Yes, I am." Yes, I am. हो, मी त्यासाठी आले आहे. "Can you tell me about yourself? Can you tell me about yourself?" तू किंवा तुम्ही मला तुझ्याबद्दल, तुमच्याबद्दल सांगाल का? उत्तर, "Sure, I am 24 years old." I am 24 years old. Sure, नक्कीच. मी 24 वर्षांचा आहे, वर्षांची आहे. I studied business communication. I studied business communication. Me business कम्युनिकेशनचा अभ्यास केला आहे. Do you have any work experience? Do you have any work experience? तुला किंवा तुम्हाला काही कामाचा अनुभव आहे का? Yes, I worked at a hotel front desk for one year. Yes, I worked at a hotel front desk for one year. हो, मी एका हॉटेलच्या फ्रंट डेस्कसाठी एक वर्ष काम केलेलं आहे. Why did you leave that job? Why did you leave that job? तो जॉब तुम्ही का सोडलात? I moved to this city last month. I moved to this city last month. मागच्या महिन्यात मी या शहरात मूव्ह झाले. मूव्ह झाले म्हणजे शिफ्ट झाले. I C, okay अशा अर्थी I see. Can you work under pressure? Can you work under pressure? समजा ताण तणाव असा असेल तर त्याच्यात तुम्ही काम करू शकता का?
उत्तर, Yes, I can. Yes, I can. हो, मी करू शकते. I am focused and can handle pressure. I am focused and can handle pressure. मी एकदम फोकस्ड आहे म्हणजे लक्ष केंद्रित करू शकते आणि प्रेशर म्हणजे ताणतणाव सुद्धा व्यवस्थितपणे हाताळू शकते. How are your computer skills? How are your computer skills? तुमचं कम्प्युटर स्किल्स, कम्प्युटरच्या क्षमता कशा आहेत? I can use Word, Excel and email efficiently. I can use Word, Excel and email efficiently. Me word, Excel आणि ईमेल व्यवस्थितपणे वापरू शकते. That's good. That's good. चांगली गोष्ट आहे. How about your English communication skills? How about your English communication skills? तुमच्या इंग्लिशमध्ये बोलण्याच्या किती स्किल्स आहेत, कशा आहेत skills? I can speak and write English fluently. I can speak and write English fluently. मी अतिशय फ्लुएंटली म्हणजे सराईतपणे इंग्लिश लिहू शकते आणि बोलू शकते. एक्सलंट. एक्सलंट, खूपच छान. Are you a team player? Are you a team player? म्हणजे जर ग्रुप असेल तर अख्ख्या टीम बरोबर, ग्रुप बरोबर तुम्ही काम करू शकता का? I enjoy working with others. I enjoy working with others. मला दुसऱ्यांबरोबर काम करायला आवडतं. ग्रेट. अतिशय छान. Do you live nearby? Do you live nearby? तुम्ही जवळ राहता का? Yes, only 10 minutes from here. Yes, only 10 minutes from here. हो, इथून फक्त दहा मिनिटावर. गुड. छान. Do you want to ask something? Do you want to ask something? तुम्हाला काही विचारायचं आहे का? No sir, thanks. No sir, thanks. नाही सर, thank you, आभारी. We will contact you within few days. We will contact you within few days. आम्ही तुम्हाला काही दिवसात संपर्क करू. I am looking forward to it. I am looking forward to it. मी त्याकडे वाट पाहत आहे. मी त्याचीच वाट पाहत आहे. Thank you sir. Thank you. अशा पद्धतीने एक Job interview, एक साधारण कल्पना की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि त्याला तुम्ही इंग्लिशमध्ये कशा पद्धतीने उत्तर द्यायचं असतं. असंच आणखीन परत परत मी करणार आहे व्हिडिओज जॉब इंटरव्ह्यूच्या संदर्भात. व्हिडिओज असेच माझे पाहत राहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा माझं channel. Thank you for watching this video today. Bye bye.